रविवारी झालेल्या शिक्षक सहकारी बँकेच्या मासिक सभेत मृत कल्याण निधी आणि बँकेतील वाहनांच्या पेट्रोलवर होणारा अतिरिक्त खर्च या मुद्द्याला घेऊन सभागृहातील वातावरण चांगलेच तापले होते. रविवारी बँकेचे अध्यक्ष गोकुलदास राऊत यांच्या अध्यक्षतेखाली मासिक सभा बोलवण्यात आली होती. मागील सभेचे इतिवृत्त 10 विरुद्ध 11 मतांनी मंजूर करून सभा सुरू करण्यात आली. सभेला सुरुवात होताच कर्मचाऱ्यांच्या मृत कल्याण निधीच्या मुद्द्याला घेऊन सभागृहातील वातावरण चांगलेच तापले होते. एकीकडे बँकेतील मृत कल्याण निधी मायनसमध्ये असताना 20 लक्ष रुपयाचा मृत कल्याण निधी कसा आणि कुठून ॲडजस्ट केला याबाबत माहिती मागितली असता सत्ताधाऱ्यांनी का दिली नाही असा प्रश्न सत्तेतील विरोधकांनी उपस्थित केला.
मृत कल्याण निधी त्या दिवशी तुम्हीच सांगितलं होतं की बुवा मृत कल्याण निधी मायनसमध्ये आहे. मग मृत कल्याण निधी मायनसमध्ये आहे तर मग पांडे नावाच्या मृतकाच्या वारसांना तुम्ही 20 लाख रुपये कुठून मंजूर केले? मग 20 लाख रुपये तुम्ही मंजूर कुठून केले? तर मग त्याचा 20 लाख रुपये आणि उरलेले त्याचे ते 2.5 लाख रुपये त्याचं लोन ते सुद्धा मायनस केलं आणि 16.5 लाख रुपये समथिंग त्याच्या खात्यामध्ये जमा केलेले आहे ब्रँच अचलपूर ब्रँचला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्याला लिगल इयर सर्टिफिकेटसुद्धा नाही. जी बँकेची उपविधी आहे त्या उपविधीमध्ये नमूद केलेलं आहे त्या मृत कल्याण निधी जी नियमावली आहे त्यामध्ये लिगल इयर सर्टिफिकेट हे सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट्स आहे. ते डॉक्युमेंट्स न घेता यांनी तो मृत कल्याण निधी अनेक लोकांना डावलून, अनेक लाभार्थ्यांना डावलून तो मृत कल्याण निधी याला दिला. आणि आज रोजी सर्वात महत्त्वाची गंभीर बाब म्हणजे 7 तारखेलाच 12 लाखाचा विड्रॉल आहे. दोन्ही सौरभ पांडे, गौरव पांडे आणि त्याच्या आईच्या खात्यात पहा 16.5 लाख रुपये आईच्या खात्यामध्ये जमा केले बँकेने आणि जमा केल्यानंतर 16.5 लाखातले 5 लाख रुपये सौरभच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केले आणि 5 लाखाचा आणि आईच्या खात्याचा 7 लाखाचा असा 12 लाखाचा विड्रॉल एकाच दिवशी या फॅमिलीच्या अकाउंटमधून झालेला आहे. गंभीर बाब म्हणजे 7 तारखेलाच ऑर्डर दिली आणि 7 तारखेलाच ते जॉईंट पण झालेले आहे धारणी शाखेला.
तसेच बँकेतील दोन्ही वाहनांच्या पेट्रोलवर होणाऱ्या अतिरिक्त खर्चावर देखील काही संचालकांनी आक्षेप घेतला.
सभागृहामध्ये मागील इतिवृत्त मंजूर करताना आम्ही हे अध्यक्षाच्या हा वाहनावर प्रचंड खर्च असल्याबाबत आम्ही हे विरोध नोंदवला होता. पुन्हा याच महिन्यात 39,000 रुपये खर्च दर्शवण्यात आला आणि त्यावर अध्यक्षांना हा आम्ही प्रश्न विचारणा केली असती त्यांनी मात्र उडवाउडवीची उत्तरे दिली.
मृत कल्याण निधी नियमानुसारच दिला आहे. मृत कल्याण निधीची कुठलीही कमतरता बँकेमध्ये नाही. सत्तेतील विरोधक चुकीची माहिती पसरवित असल्याचं अध्यक्ष यांनी स्पष्ट केलं आहे.
जो मृत कल्याण निधी आहे तो मागं जेव्हा 10 लाख रुपये होते त्यावेळेस मयतचा रेशो एकदम 36वर गेल्या कारणामुळं त्यावेळेस निधी कमी पडलेला होता. परंतु सर्व सभासदांकडून जेव्हा आमसभेनं मंजुरात दिली त्यावेळेस 3,000 रुपये जेव्हा घेतले त्यावेळेस तो संपूर्ण निधी उपलब्ध झाला आणि त्यानंतर मग जे मागचे प्रकरण होते ते संपूर्ण आपण निकाली काढलेत. आणि आज रोजी कुठल्याही प्रकारचे जे काही प्रलंबित आहेत त्यामध्ये एकतर कुटुंबातील वाद असेल, सासू सुनेचा वाद, जर मुलगा एक्सपायर झालेला असेल तर सासू सुनेचा वाद पैशाकरता, बाकीचे सर्व प्रकरणं जर आपल्याजवळ डॉक्युमेंट येत आहेत ते डॉक्युमेंट दिल्यानंतर आपण ते पूर्ण निकाली काढतो आहेत. आणि आज रोजी कुठल्याही प्रकारची जेव्हापासून ते 3,000 रुपये घेतले तेव्हापासून कुठल्याही प्रकारची पैशाची कमतरता नाही. जे मुद्दे सांगतायत ते चुकीचे सांगतायत, चुकीची माहिती घेऊन बोलल्या जात आहे, हे योग्य नाही. राहिला गाड्यांचा जो प्रश्न आहे तर विभागीय कार्यक्षेत्र आहे. याशिवाय बरेचसे सभासद, मी आमसभेमध्ये सुद्धा बोललेलो होतो की हिंगोली, परभणी, नांदेड, लातूरपर्यंत बदलून गेलेले आहेत. माननीय असीम गुप्ता साहेबांच्या वेळेस ज्यावेळेस जिल्हा बदल्या झाल्यात तर ते त्या ठिकाणी सुद्धा वसुली करता आपल्याला वाहनं पाठवावी लागत आहे. याशिवाय यवतमाळमध्ये जे 16 तालुके आहेत त्यामध्ये झरी जामणी, पांढरकवळा, घाटंजी, नेर यासारखे 16 तालुक्यामध्ये वसुलीचे चेक वसुलीकरता गाड्या पाठवाव्या लागतात, अन्यथा त्याच्यावर भूदंड बसतो किंवा ते खाते NPAमध्ये जाऊ नये या दृष्टिकोनातून आपल्याला त्या गाड्या जर पाठवाव्या लागते तर तो खर्च निश्चितपणाने होईल. आणि NPA जर आपण असं केलं नाही तर NPAचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढेल. तर त्याला डिझेलचे आज जे वाढलेले जे भाव आहे त्या भावामुळे निश्चितपणाने कोणीही जरी अध्यक्ष असला किंवा कोणतंही जरी प्रशासन असेल तर तो खर्च येणार.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.